नमस्कार शेतकरी मित्रांनो, Navbharat Tv YouTube चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, भुईमुग पीक बरेचसे शेतकऱ्यांनी खाण्यासाठी का पण केलेला असतो आणि करायलाच पाहिजेत. याचं कारण म्हणजे आज आपण शेंगदाण्याचा बाजारभाव बघत आहे की एकशे वीस रुपये किलोपर्यंत देखील गेले आहेत. मग अशा वेळी आपण घरी शेंगा जी खायला करतो, अगदी काही दहा गुंठ पाच गुंठ, काही शेतकरी एकर अर्धा एकर करत असतात. मग अशा वेळी थोडक्या भुईमुग पिकामध्ये आपल्याला जास्त उत्पादन कसं निघणं गरजेचं आहे त्याच्यावरती आज आपला व्हिडिओ आहे. चॅनलला जर कोणी नवीन असाल तर अगोदर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून आपल्या शेतकऱ्यांना उत्पादनात वाढ झाली पाहिजे. थोडक्या शेतामध्ये उत्पादनात भरपूर वाढ झाली पाहिजे. आज बरेचसे शेतकरी मित्रांनो, बरेचसे शेतकरी भुईमुग पीक हे साऱ्यामध्ये पेरणी करतात, काही शेतकरी साऱ्यामध्ये डोबणी देखील करतात. साऱ्यामध्ये देखील चांगल्या प्रकारे भुईमुग पीक येतं, पण त्याला तशा पद्धतीने खताचा डोस देखील भेटणं गरजेचं आहे आणि ते योग्य वेळी भेटणं गरजेचं आहे. नाही तर काय होतं की ज्या वेळेस आपण त्याला पाहिजे त्यावेळेस जर खत ती व्यवस्थित मिळलं तर आपल्याला शेंगा देखील टचबाज होणार आहेत. पण जर आपण योग्य खत नाही वापरलं तर शेंगा पोसाट देखील राहतात, नुसती लेंडी देखील जलमते. त्याच्यामुळे आपल्याला शेंगा जर टचबाज पाहिजे असतील तर आपल्याला त्याला योग्य खताचा वापर करायचा आहे. ती म्हणजे आज आपण कुठलं खत वापरायचं ती या व्हिडिओच्या माध्यमातून पाहत आहोत. शेतकरी मित्रांनो, ज्या वेळेस आपण भुईमुगाची पहिली खुरपणी करतो, तुम्ही कुठलंही खत वापरा. दुसरी खुरपणी करतो त्यावेळेस आरा लागत असतात, कारण पहिल्या खुरपणीलाच फुलं लागत असतात आणि दुसऱ्या खुरपणीला आर उतराय चालू होत असती. मग ज्या वेळेस आर उतराय चालू होती अशा वेळेस आपल्याला जर चांगलं खत जर भुईमुग पिकाला भेटलं तर भरघोस शेंगाचं उत्पादन देखील निघतं. साऱ्यामध्ये काय होतं की आपण साऱ्यामध्ये भुईमुग पीक करतो, साऱ्यामध्ये जास्त आपण पाणी देऊन देऊन आज भुईमुग पिकाला सहा सात पाणी देखील लागते ती. मग अशा वेळी पाणी देऊन देऊन किंवा खुरपणी करून काही वेळेस रान आपलं वलं असतं आणि वलीमध्ये जर खुरपण झालं तर आपलं रान सारा निभार देखील येऊ शकतो. आणि अशा वेळी आपली भुईमुग पिकाची आर खाली जायची असती. मग आर जर खाली जायची असेल तर त्यावेळेस आपल्याला आपले भुईमुग पिकाचा सारा हा भुसभुशीत असणं गरजेचं असतं. जेवढा भुसभुशीत सारा असेल तेवढी आपली आर देखील भरपूर जमिनीमध्ये घुसत असते भुईमुग पिकाची आणि आपल्याला त्याला शेंगा देखील भरपूर लागत असतात. मग त्याच्यासाठी आपल्याला बरोबर डोस असा द्यायचा आहे की दहा सव्वीस आणि गुळी सुपरच वापरायचं. दहा सव्वीस खत तर दमदार आहे, विरघळतं देखील आणि पिकाला लागू देखील चांगल्या पद्धतीने होतं. पण गुळी सुपर हे असं खत आहे की तुमचं ज्या टायमाला आरा लागायचा आहे भुईमुग पिकाला त्यावेळेस जर ती खत पडलं तर त्याची शेंग आहे, ते अंडी जी असतात बारकी बारकी लागलेली, ती अंडी देखील भरपूर जमिनीमध्ये घुसून त्याच्यात चांगलं शेंगत रूपांतर होत असतं आणि मोठे मोठ्या शेंगा देखील होत असतात. त्याच्यामुळे भुईमुग पिकाला आर लागताना दहा सव्वीस, गुळी सुपर याचा वापर करा. भुईमुग पिकाची शेंग एक देखील पोसाट जलमणार नाही आणि लेंडी देखील राहणार नाही, टचबाज शेंगा होणार आहेत. कारण ही जे असा प्रयोग केला आहे, हे आम्ही भुईमुग पिकाला खत टाकलेला आहे. आज आमच्याकडे जुन्या शेंगा देखील आहेत, टचबाज शेंगा आहेत, तुम्ही त्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहू देखील शकता. कारण शेंगदाणा जर शेंगामधला फोडला तर असा एकदम टचबाज शेंगदाणा निघलं पाहिजे. ज्या वेळेस तुम्ही अशी खतं नाही वापरत त्यावेळेस शेंगाचा शेंगदाणा असतो तो सुरकुटलेला निघतो, त्याच्यामुळे आपल्याला चांगल्या प्रकारे वजन येत नाही आपल्या भुईमुग पिकाला, शेंगाला. तर अशा पद्धतीने आपण भुईमुग पिकाला खताचा वापर करा तर नक्की आपल्याला उत्पादनात देखील वाढ होईल आणि वजनदार शेंगा आपल्या भुईमुग पिकापासून निघणार आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया असंच पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.